नमस्कार मी पायल एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनल मध्ये आपले स्वागत आहे शंभर दिवस होत आहेत मात्र कृष्ण आंधळे आजही तपास यंत्रणा मिळत नाही नेमकं काय झालं कृष्ण आंधळे दुसरीकडे पोहोचलेला मात्र तातडीने अटक केली त्याला विमानाने इथं आणलं गेलं परंतु संतोष देशमुख यांच्या प्रकरण मात्र स्वागत नाही अजूनही मलाही स्वतः प्रश्न पडतोय तो की कृष्णा आंधळे कस काय अटक नाही कृष्णा आंधळे लवकरात लवकर अटक व्हावं त्याची संपूर्ण माहिती मी घेतोय कारण त्याच्यात दोन मतप्रवाह सांगतायत आमच्या विभागाचे लोक म्हणत आहेत की ती जमीन आ, वन विभागाची होती आणि काही जण म्हणत की ती जमीन वाटप केली गेली होती तर हा उद्याच्याला मी आमसभेला तिथे जाणार आहे त्यावेळेस जरा अति जास्त घाई केली असत नाही शासनानं नाही तिथल्या काही मी उद्या विचारणार आहे कलेक्टर नाही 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 ते पाठीमाग त्याच्यावरती ती टीका झाली तो विषय मागे संपलेला आहे परंतु तिथले काय पत्रकार काहीतरी आहे त्यांची आणि कोणाचे तरी वादावादे झाले त्याच्यात मलाही विनाकारण ह्या लोकांनी वळलं माझा काही संबंध नसताना तर ते पत्र जे फिरवलं ते जे लेटर पॅड आहे तशा कलरचं पॅड सुद्धा माझं नाही एसबी न्यूज महाराष्ट्र चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब लाईक कमेंट व शेअर करा धन्यवाद